सेफ्टी दरवाजे बसवून घेतलेत आता. हो का? आता हे रमणा झालाय सगळा, साफसफाई करून घेऊ लागलो. छान दिसायलेत का? आम्ही चाललो आज एंगेजमेंटला, शेजारी कार्यक्रमाला चाललो.
एंगेजमेंटच्या कार्यक्रमाला.
अगं कसलं मोठं ॲक्सिडेंट झाले इथं, टप्परनं ॲक्सिडेंट केले, ड्रायव्हर शीटचं पार गेले. अवघड आहे बाबा.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. इतिपिसो भगवान् सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरिस धम्मसारथि.
जेवायला बसले आता. वास्तुशांती मैत्रिणीची होती.
सेफ्टी दरवाजे बसवून घेतलेत आता. हो का? आता हे रमणा झालाय सगळा, साफसफाई करून घेऊ लागलो. छान दिसायलेत का?
बॉडी वगैरह देखो यार, मतलब डब्ल्यू डब्ल्यू का रेसलर तो लग रहा है। बाकी हाँ, ये भाई इसका पूरा का पूरा एक बहुत ही बड़ा गैराज जहाँ पे बुगाटी, लैम्बोर्गिनी, पता नहीं क्या क्या होगा, बट इसके
घाण झाले पूर्ण, साफसफाई करून घेऊ लागला आता. इकडे किचनच्या इकडं पण बसवून घेतले, इकडल्या पोर्चला. हो का? हो का? असं बसवलेत. इकडं ठेवले, जागाच नाही, सगळं पॅक झाले, बांधकाम काढले ना आता किचनमधलं, त्याच्यामुळं जागा नसल्यामुळं बाहेर ठेवले. वरती पण बसवून घेतले. हो का? असं चायना गेट बसवून घेतले. भरपूर कामं चालू आहेत सध्या तरी घरी. कसं दिसाले कसं दिसाले कमेंट्स करून सांगा. धुळा तीन जास्त झाला होता, त्याच्यामुळे वेदिकाला इकडं पुसायला लागले. ही दरवाजा आणि खालचं पाणी होती, दरवाजाचं पाणी बी घे. हां, ती घेऊन साफसफाई करून.
तो जैसे कि आप सभी लोग को याद ही होगा कि लास्ट एपिसोड में माइकल
चला आता घेते करून. हाय सगळ्यांना, कशा आहात तुम्ही? आम्ही चाललो आज एंगेजमेंटला, शेजारी कार्यक्रमाला चाललो.
एंगेजमेंटच्या कार्यक्रमाला.
गुच्छ घेतला आता, राजीव गांधी चौकात आहो. तर ते ट्रॅफिक लागले त्यासाठी थांबलो. दोघ जण कोणीच नाही गाडीत, आम्ही दोघंच चाललो मस्त फिरायला. ट्रॅफिक बघा.
कसली गर्दी पडली, ट्रॅफिक झाली आहे. ही कसं घुसूल आले मध्ये. हा ना हा ना की अगं घालाले. अगं कसलं मोठं ऍक्सिडेंट झाले इथं. टप्परनं ऍक्सिडेंट केले, ड्रायव्हर शीटचं पार गेले. अवघड आहे बाबा, सगळं दबवले.
आजकाल.
अगं इकडं बघा किती ट्रॅफिक आहे, एवढ्या गाड्या लागल्यात. हॉलमध्ये आला होता डेकोरेशन.